khamgaon येथील समाजसेवी नंदलाल भट्टड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी सायंदैनिक khabre shyamtakने त्यांच्याशी बातचीत केली. नंदूभाऊ, आपला वाढदिवस नुकताच साजरा झाला. या वाढदिवसादिनी नेमकं काय विशेष असं आपण लोकोपयोगी उपक्रम घेतलेले आहेत?
अनेक वर्षापासून माझ्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कामं आम्ही करत होतो. यंदा श्री शिवनवयुग जगदंबा उत्सव मंडळ गांधी चौकच्या वतीनं रवी भाऊ जैन यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त विविध लोकोपयोगी कामांसाठी पुढाकार घेतला व त्यांनी या दिवशी विशेष म्हणजे khamgaon शहरातील गरजू रुग्णांसाठी विविध साहित्य, ज्यामध्ये wheelchair, commode chair, medical पलंग, water bed, air bed, suction machine, nebuliser इत्यादी जे रुग्णांना वस्तू लागतात त्याचा लोकांसाठी आणून इथं ठेवलेली आहे. ज्यांना लागली त्यांनी इथून घेऊन जावे, काम झाल्यावर परत करावे, अशा रुग्णसेवा सुरू केलेली आहे. तसेच याच दिनी त्यांनी लोकांना शवपेटीचाही हे के सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तेरा ऑगस्ट रोजी शहरातील प्रतिष्ठ प्रतिष्ठित व्यापारी श्री रमेशचंदजी डिडवानिया, मधुसूदनजी अग्रवाल व चंद्रकांतजी मोहता यांच्या हस्ते या वस्तूंचा लोकार्पण करण्यात आलेला आहे. तरी या जेही वस्तू या लोकांना लागत अस कोणालाही लागत असतील त्यांनी इथून येऊन घेऊन जावे. विशेषतः म्हणजे याच दिवशी एकशे एक ग्लुकोमीटर जे शुगर तपासणीसाठी कामात येतात त्याचाही वितरणाचा निरा निश्चय केलेला आहे. तरी ज्या लोकांना या ग्लुकोमीटरची आवश्यकता असेल त्यांनी गांधी चौकातून श्री शिवनवयुग जगदंबा उत्सव मंडळाच्या कार्यालयातून घेऊन जावे असेही आवाहन या मंडळाच्या वतीने करण्यात आलेले आहे. तरी या वस्तूंचा व याचा ज्यांनाही गरज असेल त्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
या ज्या वस्तू आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याचा काही शुल्क वगैरे काही आकारणी करणार आहे का?
याला आपण कोणताही भाडा आकारणार नाही. फक्त जेव्हा हे लोक नेतील यासाठी आपण एक त्यांच्याकडून नाममात्र डिपॉझिट ठेवू व ते वस्तू परत केल्यानंतर ते डिपॉझिट त्यांना परत करण्यात येईल व ग्लुकोमीटर हा निशुल्क वितरित करण्यात येत आहे.
Thank you.